नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Kopargaon तालुक्यात घटनेचा थरारा. पतीने पत्नीचा खून करून स्वतः गळफास घेतलाय व घरातील भिंतीवरील हाताने लिहिलेल्या मजकुरामुळे तपासाला नवा धाका. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Kopargaon तालुक्यातील चासनळी गावात आज सकाळी उघडकीस आलेल्या एका भीषण घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. गावातील रहिवासी दिलीप मजगुले यांनी प्रथम पत्नी स्वाती मजगुले यांना मारहाण करून ठार मारले आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान चासनळी येथील सरपंच सुनीताताई बनसोडे व नानाभाऊ बनसोडे यांना मुजगुले यांचे रात्री भांडण झाल्याचं समजले असता त्यांनी चासनळी गावचे पोलीस पाटील प्रकाश शिंदे यांना फोन लावून आपण त्यांच्या घरी जाऊन येऊ असे सांगितले. त्यानंतर साडेदहाच्या दरम्यान सरपंच व पोलीस पाटील मुजगुले यांच्या घरी गेले असता घराचा दरवाजा बंद होता. मग त्यांनी खिडकीमधील दरवाजावर पडदा बाजूला करून आतमध्ये डोकाविले असता तर तेथे मयत स्वाती मुजगुले ही जमिनीवर धारातीर्थ पडलेली अवस्थेत होती व तिचा नवरा मयत दिलीप मुजगुले यांनी दोरखंडाने बांधून फाशी घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर घटनेचा प्रकार पोलीस पाटील सरपंच यांच्या लक्षात आल्यामुळे पोलीस पाटील प्रकाश शिंदे यांनी तालुका पोलीस स्टेशनला फोन करून सविस्तर माहिती सांगितली आहे. घटनेची माहिती कळताच Kopargaon ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक संदीप कोळी साहेब व सहकारी बोठेदादा गुंजाळदादा व शिर्डी येथील उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी घटनास्थळी धाव घेत घराचा दरवाजा उघडून पाहणी केली असता स्वाती मुजगुले व त्यांचे मिस्टर हे मृत अवस्थेत दोघे दोघांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलंय. या घटनेने चासनळी गावात एकच खळबळ माजली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, Kopargaon.
आहे आणि काय एकंदरीत प्रकार घडलेला आहे, काय सविस्तर माहिती?
हे Kopargaon तालुक्यातील चासनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले हे पती पत्नी आहेत. अ, ते इथं राहत होते दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. ते दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी सहा वाजल्याच्या नंतर आज रोजी अ, त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे, असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
काय सर, काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर काही लिहिलेलं?
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर. त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन.
त्या महिला काही अ, अंगणवाडी सेविका वगैरे होते का?
हा, महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहेत ते चहाचा व्यवसाय करायचे. घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे.
इतर काही कामगिरी आहे का सर या घटनेत?
आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर देऊ शकेन.